नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आपल्या दादू आज शाळेतून आला होता. सकाळी काय झालं, घरी गायांचं दूध जास्त असल्यामुळे दूध ठेवलं चुलीवर, पण त्याची काय गंमत झाली, दूध सगळं विस्तू असल्यामुळे सगळं दूध गेलं आटून, त्याचा बनला खवा. मग आम्ही काय केलं, त्या खव्यापासून दादू आला शाळेतून, त्याला दिला खायला खवा. तर तो काय म्हटला, मम्मी त्याचं काय कर,
गुलाबजामुन.
गुलाबजामुन कर. मग आम्ही दोघांनी मिळून काय केलं असं ना, केलं की नाही केलं दादूला. मग आम्ही काय केलं, आज वेळ होता थोडासा, मग आम्ही काय केलं, दादूचं म्हणणं होतं ते काय खावा खायना. मग आम्ही काय केलं, त्याचे ना बनवले गुलाबजामुन. मग आता म्हटलं ते होतात की नाही काहीच आम्हाला असं काय करावं काय करावं म्हटलं, थोडेसेच होते ना ते, थोडा खवा असल्यामुळे त्याचे काही जास्त होणार नाही. पण मग दादूचा हट्ट पुरवावाच लागला आहे ना दादू, तुला खायचे होते.
हा.
मग आम्ही काय केलं, दोघांनी मिळून ना मग आम्ही ते बनवले. पण मग दादू काय म्हणला, मम्मी आपण त्याच्यावर ना एक व्हिडिओ बनवू. मग आम्ही काय केलं, त्याच्यावर एक करताना नाही दाखवलं, म्हणजे आम्हाला म्हणजे असं हे करायचंच नव्हतं, पण ते चांगले झाल्यामुळे तो काय म्हणला, त्याचं म्हणणं होतं याचं आपण काय करू म्हटलं रे तू, हां व्हिडिओ बनवू.
व्हिडिओ.
मग आम्ही त्याचा व्हिडिओ बनावा वाटला आम्हाला. मग आता दादूला हे बघा, आता हे केलेले तर आहे, एवढे झाले त्याच्यापासून, हे बघा. आणि हे बघा आता हे खूप छान झालेले आहेत, कुठे फुटले नाही तुटले नाही काहीच नाही बघा. आणि त्याला पाक केला आणि पाक पण त्याचा व्यवस्थित झाला आणि त्याचे आम्ही केले गुलाबजामुन. आता दादूला देते, दादू बघ कसे झाले तर मला सांग खाऊन कसे झाले तर. दर
खूप भारी.
चांगले झाले ना, एक नंबर.
हा.
तर दादू म्हणतो चांगले झाले, तर आम्हाला करताना छान वाटले, पण आता त्यांनी खाल्ले, आता ते त्याला छान वाटले. आता तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला ते कसे वाटले. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. बाय.